नाही खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहे आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब माझा हिवाळ्याचा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे धावून आला ते आमदार उत्तमराव जाडकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ पाने व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी

मित्रांनो ही लढाई घरात माहिती नगरपालिकेची निवडणूक ही लढाई आहे हे फटाकड्या भाषा आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम मिळवलं त्यापेक्षा हिंदू गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच धोका स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बाप्पू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट पाण्याने चालत होता हे आमचा राजकारण दाज जा राजकारण जाणं वेगळं वळत नसतं गेले काच नाही येत धाड घाट झाड झाड धाड घाट या माणसासारखं चालत सोटायचं जात देता दाट दपाशा धपायत चाललंय काही नेमकायचे निवडणुका रानवाय आल्याला तुम्ही कुठेगिरी दादागिरी अब्जाव करावे ना याला तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मीटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकरावा जाहीर केला का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षाने मिटिंग येते शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एका बनकरावा उमेदवार जया भाऊ नाव मला ठरत पन्नास वेळा गावात माझ्या त्या ऑफिस पूर्ण जात आहे भुयारात गाडी माग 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 वाजत जाते ती करोडोपती असेल त्या बाळाचा बेरणी आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिस पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारख मग मग चौदा जेवण कराय तिकडे का ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्यापोटी साहेबांनी दोनशे पोट रुपये माया दाखवायची आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असं ध्वनी बाबी झट्टा दीपकाबा सावलीपटे आईच बापाचं नाव घडणार गुलाबजामन जरा वाढलं जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेऊ आजारी सलाईन लावून सुद्धा गडीत पळ सु पण बाळासाहेब हृदयामात काय दीपक बाबा दुसऱ्या बाजूला ज्यांना दिलं कुमार गोरे मला माहित होत <laughs> तुम्ही आता बिता उघड पडलं म्हणाल इतका बांधका शाळजी वापू नाही तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला मी का पोचलो होतो निवडणुकी आधी मला माहित होतं भाजपने माझं कपाट बोलले नाही पण मी शांत राहणं काय बोललो नाही टीका केली नाही पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेबून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली मित्र तालुक्याला माहीत होत तरी आपण सहट केलं कारण मित्र पक्षात आणि आज जुळवायचं आहे तो करताय तुम्ही कशासाठी काय माझा दुभाव होता प्रशांत परिताच्या आमदार करायसाठी रात्र दो भावभाव दोघं हो तीन महिने झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम पाय धरलं नवराव गायको जो पाय पाय दोस पोर गाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय होता माणूस निंबाळकरला लेडी घालवलं घा शब्द काल फोडला

माझ्या छत्रपती संपाजी महाराजाच्या तुकडं तुकडं झालं तरी त्याने सुद्धा सांगितलं की माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या हाकडी घोड्यापेक्षा देखण्या त्यात घोडणाऱ्या छत्रपती संपाजी महाराजात त्याच्या हातात ते आवला नाही नरडत तुकून पडलं तरी बाघ फुडं पकडणार नाही गाणे बागलेलं तर घाल ठेवणार नाही एवढा सांगतो ही लढा आहे स्वाभिमानाची ही लढा आहे तुझी माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यानी प्राण दिला तस शिंदे साहेबांच्या अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साधूला तालुस त्यासाठी भरभरून आहे त्याच्या अस्मितेला जपण्यासाठी केसाल तिथं मग धनुष्यबाण आला आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना कळले सगळे कपार्ट मोडले काम झाले आता रात्री दोन चालू का सुभ्रेचा पंच पकवान सोडून श्री कृष्णाने द्रौपदीची भाजी भाकरी घातली होती अरे एवढ्या तुझं ल आमच्या दिशागी थडी घुडकोल पाहिजे जनता आणि आनंद पाणीच्या झोपडीची भाजी भाकरी खाणे एवढं खात्री सांगतो पैशा साजूला चालूका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि लय मस्ती पैशाची आणि नाही आमचाच सत्ता पण भागराव आमच्या तो का आमचं पानगाटा एवढं ध्यान पेटवड ओढलं तर सगळं काय कुणाला दपकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला वापरतो म्हणा तू माकड आले मला धपकवतो एक अवघड आहे बोल अवघड आहे मागे काय पाहतो तुझ्या पाया पडतो आठ पाच साल लागाय घ्या काय म्हणजे गाव लागले दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला उपनगदान सात आठ जागा तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भिकवाडा लागला राजा ला, ला, ला पडलो तरी राजा तर हरलो तरी राजा

निवडणुकीचा घराधारा सभा लढायची का आणि गुलालाची उजळण करत आनंदा माडेला सोपोरटीच्या भाई गणपतराव देशमुखच्या सभांवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबांचं आयुष्यात मिळवणं नातवाने सगळ्याने घालवणं पटराव देशमुख कसला बाळ जन्माला कुठला पाळणा यायला होता जास्त बोलत काय वेळ कमी मैदान शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदा काय बी काही करू नका धमाके साहेब आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन सत्य